नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा या गावी असलेली 105 फूट उंच व भव्य हनुमान मूर्ती आणि सोबतच बघणार आहोत दक्षिणात्य शैलीत बांधलेले श्री tirupati Balaji देवस्थान. भव्य व दिव्य अशी ही हनुमान मूर्ती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर स्थित आहे. त्यामुळे केव्हाही या महामार्गावरून प्रवास करताना या मूर्तीचे तेज आणि उंची मनाला भुरळ पाडते. याच मूर्तीच्या पायथ्याशी प्रभू श्रीरामांचे एक छोटेसे व सुंदर मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिरात प्रभू श्रीरामांबरोबर लक्ष्मण आणि माता जानकी यांच्या देखील मूर्त्या आहेत आणि महाबली हनुमान इथे त्यांच्या सेवक रूपात स्थित आहेत. 105 फूट उंच असलेली ही हनुमान मूर्ती नांदुऱ्याची ओळखच बनली आहे आणि भारतातील सर्वात उंच हनुमान मूर्तीपैकी एक आहे. उत्तर प्रदेशातील शहाजहानपूर येथील मूर्तीसह हिचा समावेश भारतातील चौथ्या क्रमांकाच्या उंच हनुमान मूर्तीमध्ये होतो. एवढेच नाही तर लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्येही या भव्य मूर्तीची नोंद करण्यात आली आहे. 2001 मध्ये उभारण्यात आलेल्या विशालकाय व भव्य पवनपुत्राच्या मूर्तीमुळे हनुमान नगरी अशी नांदुऱ्याची नवीन ओळख निर्माण झाली आहे. राष्ट्रीय महामार्गावर स्थित असल्यामुळे ही गगनस्पर्शी मूर्ती अनेक किलोमीटर दूर अंतरावरून सहज दिसते. हनुमान जयंतीला या विशालकाय हनुमान मूर्तीला रिमोटद्वारे जलाभिषेक व पुष्पहार चढवण्यात येतो. या मूर्तीच्या परिसरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याही त्यांच्या संपूर्ण परिवारासह सुंदर मूर्त्या स्थापित करण्यात आल्या आहेत. संपूर्ण परिसरात एक अद्भुत आध्यात्मिक वातावरण जाणवतं आणि विशेष म्हणजे या महामार्गावरून प्रवास करत असतानाच हा सुंदर देखावा थेट आपल्या नजरेस पडतो. दुरूनच दिसणारी ही दिव्यता मनाला वेगळंच शांत आणि प्रसन्न करते. या परिसरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यासह त्यांच्या संपूर्ण परिवाराच्या उभारलेल्या मूर्ती तर अप्रतिमच आहेत. प्रत्येक मूर्तीचं सौंदर्य आणि त्याची दिव्यता पाहून कोणालाही इथून फोटो घेतल्याशिवाय पुढे जावंसं वाटत नाही. या भव्य हनुमान मूर्तीच्या अगदीच बाजूला दक्षिणात्य शैलीत बांधलेले अतिशय सुंदर श्री tirupati Balaji मंदिर उभारण्यात आलं आहे. मंदिराची वास्तुकला, त्याचं शांत वातावरण आणि नक्षीकाम पाहता क्षणी दक्षिणात्य मंदिरांची आठवण होते. या मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन वेगळी प्रवेशद्वारे तयार करण्यात आली आहे. त्यापैकी हे प्रवेशद्वार खरोखरच खास. हे प्रवेशद्वार सिंहाच्या मुखातून तयार केलं आहे, त्यामुळे मंदिर परिसरात एक वेगळंच आकर्षण निर्माण झालं आहे. मुलांना तर हे सिंहाचं मुख असलेलं गेट खूपच आवडतं. फोटो काढण्यासाठी हे ठिकाण सर्वात जास्त लोकप्रिय आहे.
आणि दुसरं प्रवेशद्वार साधं आणि प्रशस्त असून यावरती भगवान विष्णूंचे अतिशय सुंदर रूप दर्शवण्यात आले आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यावरती नजरेस पडतात त्या इथे सजवलेल्या सुंदर श्रीकृष्ण आणि राधा यांच्या मोहक कलाकृती. वेगवेगळ्या पोजेसमध्ये साकारलेल्या या प्रतिमा इतक्या जिवंत भासतात की जणू कृष्ण बासरी वाजवत आहे आणि राधा प्रेमाने त्यांच्याकडे खरोखर पाहत आहे असे वाटते. रंगांची उधळण, नाजूक नक्षीकाम आणि प्रत्येक भावाला दिलेली बारकाई हे सगळं मिळून या जागेला आणखीनच दिव्य आणि आकर्षक बनवतं. इथे फोटो काढण्यास मनाई आहे, पण मंदिरातील पुजाऱ्यांची परवानगी घेत मी जमेल तेवढे दृश्य माझ्या कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न केला. आत अतिशय सुंदर भगवान Balaji ंची मूर्ती विराजमान आहे. पाळण्यात विराजमान असलेले राधाकृष्णांच्या अत्यंत सुंदर प्रतिमाही आपल्याला इथे बघायला मिळतात. याशिवाय येथे नवग्रह मंदिर देखील बांधण्यात आले आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरात एक वेगळीच आध्यात्मिक अनुभूती मिळते. मंदिराच्या छतावर एक छान मूर्ती नजरेस पडली, तर हे वटपत्र साई भगवान आहे अशी माहिती मला येथील पुजाऱ्यांकडनं मिळाली. याशिवाय येथे गरुड देवता, हातात कमळ धारण केलेल्या पद्मावती देवी आणि महालक्ष्मी माता यांच्या प्रतिमाही आपल्याला बघायला मिळतात. तर हा होता नांदुरा येथील भव्य हनुमान मूर्ती परिसर आणि दक्षिणात्य शैलीतील सुंदर tirupati Balaji मंदिराचा एक छोटासा अनुभव. इथली शांतता, आध्यात्मिक वातावरण आणि देवतांच्या दिव्य मूर्ती खरंच मनाला स्पर्शून जातात. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.